MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
कुकुडवाड गटातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे उमेदवार अनिलभाऊ देसाई यांचे बनगरवाडी गावात मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी पैलवानांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला खास रंग वाढला. उमेदवार अनिलभाऊ देसाई यांनी अत्यंत जबाबदारीने आणि प्रभावी भाषण करत अनिल भाऊंना मत म्हणजे आपल्या कुकुडवाड गटाच्या विकासाला मत असे ठामपणे सांगितले. घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन करत त्यांनी विकासाचा स्पष्ट आराखडा मांडला. यावेळी वरकुटे मलवडी पंचायत समितीचे उमेदवार विक्रम शिंगाडे सर यांच्यासह उपस्थित कार्यकर्ते आणि मतदारांनी प्रचंड उत्साहाने प्रतिसाद दिला.
जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने आपल्या गावचे उमेदवार पंचायत समिती असेल आणि जिल्हा परिषदचे आपले अनिलभाऊ देसाई आणि वरकुटे मलवडी गणाचे आपले विक्रम सर, हे दोन्ही उमेदवार आपल्या गावचे उमेदवार आहेत. कोणी बाहेर नाही ते उभा राहते किंवा त्यांना आपण निवडून द्यायचं का विक्रम सर निवडून द्यायचं किंवा अनिलभाऊ निवडून द्यायचं, हे आपल्या हातात आहे सगळी निवडणूक. विक्रम शिंगाडे असेल, तळागाळातला माणूस आहे, अनिलभाऊ असतील. आज बरेच विकास कामं आपल्या गावात भारताने सांगितले, भरपूर कामं अशी अनिलभाऊची आपल्या गावात आहेत. विक्रम सरांची कामं अगदी विरोधातला माणूस जरी असला तरी विक्रम सर ही प्रामाणिकपणे काम, त्यांच्या कामाची नीतिमत्ता किंवा शैली ही खरंच एक वेगळी प्रकारची आहे. आज विक्रम सर बघताय तुम्ही, आज गेले निवडून मला 2-3 वर्ष झाली, सरपंच होऊन 3 वर्ष झाले. 3 वर्ष कालखंडामध्ये सरांनी भरपूर अशी आपल्या बनगरवाडीमध्ये काम, अगदी मशानभूमीचं काम असू द्या, खाली झाडं लावा, रस्त्याकडे सुशोभीकरण झाडांचं. दुसरी गोष्ट, प्रत्येकाच्या दारात आपलं डाम पोल असेल किंवा डीपी असेल, सरांनी भरपूर कामं त्यांच्या सो खर्चानं आपले करून घेतले. त्यामुळं त्यांचा सगळ्यांनी आपल्या उद्या 7 तारखेच्या 7 तारखेच्या मध्ये सगळ्यांनी तर भरपूर आपल्या सरांनी सहकार्य करून आपल्याला निवडून सगळ्यांनी द्यावं अशी मी एक विनंती करतो आणि दोघांनाही पुढील विजय भव अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद. प्रथमतः
आणि विक्रम सरांनी बाळूमामाची आरती केली, त्यामुळे या ठिकाणी त्यांचा 100% विजय या ठिकाणी निश्चित झालेला आहे. आकाश कितीही उंच झेपावला, आकाश कितीही उंच झेपावला तरी ज्याची मातीशी बांधिलकी पक्की असते, ज्याची मातीशी बांधिलकी पक्की असते असे सामाजिक, आर्थिक व राजकीय क्षेत्रातील दीपस्तंभ आपल्या कुकुडवाड गटाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार अनिल भाऊ देसाई, तसेच ही पाहून तुमची शक्ती, ही पाहून तुमची शक्ती, मज नवी उभारी येते, मज नवी उभारी येते, पेलण्या नवीन आव्हाने, पेलण्या नवीन आव्हाने, मन उंच भरारी घेते, असे वरकुटे मलवडी गणाचे उमेदवार आमचे आयडॉल विक्रम शिंगाडे सर या दोघांना पण मी निवडणूक लढवत आहेत म्हणून मी खूप खूप शुभेच्छा देतो. सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे भावांनो, ही दोन्ही व्यक्ती अतिशय कामाच्या व्यक्ती आहेत. कारण मी तुम्हाला माहित असेल कुठल्याही व्यासपीठावर कधीच नसतो, पण मी पहिल्या वेळेस ह्या व्यासपीठावर आलोय, कारण ह्या व्यक्तीचं काम काम बोलतंय काम. सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे अनिल भाऊंनी अकॅडमी चालू केल्यापासून माझी स्टडी रूम असेल, माझी क्लासरूम असेल, माझे बेंच असेल, ह्याच्यासाठी तर मदत केली. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे या दोन्हीही उमेदवारांनी माझ्या अकॅडमीला जवळजवळ अकॅडमी चालू झाल्यापासून 15 ते 16 वेळा भेट दिली, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं गर्वाची गोष्ट म्हणजे काय वाटतं की भावांनो, तुम्हाला कुणीही कॉंग्रॅच्युलेशन म्हणू शकत नाही, कुणीही एवढी मोठी व्यक्ती शुभेच्छा देऊ शकत नाही, पण ह्या व्यक्तींचं माझ्या स्टेटसला नेहमी शुभेच्छा असते त्या कॉंग्रॅच्युलेशन, अनिल तू चांगलं काम करतोय, आम्हाला तुझा खेड्यात आलाय, तुझा गर्व वाटतोय, असं नेहमी बोलत असतात. अनिल भाऊ, तुम्हाला सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे विक्रम सरांना उमेदवारी मिळाली ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे, कारण गडी बारका आहे पण खूप खमक्या गडे. कारण दरवेळेस मी बघितलंय विक्रम सराकडे एक सगळ्यात जमेची बाजू काय की जी चिवटपणा आहे, चिवटपणा तुम्हाला जाणवून येईल की 7 तारखेच्या आत वरकुटे मल्लवडी गणातलं टोटल सगळं वातावरण बदलून ठेवलेलं असणार आहे, असा हा व्यक्तिमत्व आहे. कारण मी जवळजवळ विक्रम सर राजकारणात आहे तेव्हापासून बघतोय, असा चिकाट माणूस आणि एवढा चिवट माणूस मी माझ्या जिंदगीत कधी बघितला नाही. पहाटेच्या 4 वाजता पण, आता इथलं पुढे तुम्ही बघा, पहाटेच्या 4 वाजता पण त्यांचं काम चालू असणार, असा हा माणूस आहे. तर आपणा सर्वांना या दोन व्यक्तींना 100% या ठिकाणी मतदान करून प्रचंड बहुमतानं निवडून द्यायचा एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. यानंतर साहेब आपणाला
तिथं स्लोप करून दिलाय प्रत्येकाच्या दारामध्ये, जवळजवळ 2 ते 3 लाख रुपयाचं काम एक्स्ट्रा करून दिलं आपल्या नेत्यानं. तर अशी आपली कामाची माणसं, आदर्श सरपंच विक्रम शिंगाडे यांनी सुद्धा आपल्या गावामध्ये मोठा बदल केला. आपण बघितलं सर्व शाळा असेल किंवा आपल्या गावामध्ये झाडं लावण्याचं काम असेल आणि काय पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी आपण सर्वांनी तिथं घाम काढून आपलं इथं बक्षीस मिळवलं, शाळेच्या खोल्या या ठिकाणी आपण बांधून घेतल्या आणि अशी सगळी कामं होत असताना अनिलभाऊ देसाई यांनी मोठं काम आपल्या गावासाठी या पंचक्रोशीसाठी केलंय. ते टेंभूचं पाणी महाबळेश्वर तलावामध्ये आणून दाखवलं. कुठलंही मोठं पद खासदार आमदार नसताना फक्त जिल्हा परिषद सदस्य आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून तिथं त्यांनी काम केलेलं आहे आणि एवढं मोठं काम आपल्या पंचक्रोशीसाठी टेंभू योजनेचं काम केलेलं आहे. सर्वांना बनगरवाडी ग्रामस्थांना विनंती आहे, मी सुद्धा पंचायत समितीसाठी इच्छुक होतो. गेले 4-5 वर्ष प्रामाणिक कष्ट केले, पण राजकारणामध्ये दोन पावलं पुढे पाठीमागे सरावं लागतं. अभयदादांचा गट, अनिल भाऊ देसाईंचा गट एकत्र आल्यामुळं दोन्ही गटांना या ठिकाणी आपल्याला प्राधान्य दिलं पाहिजे. या अनुषंगानं आपल्याच गावचे विक्रम शिंगाडे सर यांना तिकीट मिळाले तर कुणीही नाराज नव्हतं. मी तर बिलकुल नाराज नाही. फक्त मला विजय देसाई साहेब आणि अनिल भाऊ देसाई एकच शब्द सांगितलं, तो माझ्या मग कानामध्ये म्हणजे एकदम ही झाला. त्यांनी काय सांगितलं, गेले 14 वर्षी बनगरवाडीला गुलाल नाही, पाठीमागं जिल्हा परिषदेसाठी दादासाहेब शिंगाडे उभे राहिले होते, आपल्याला गुलाल नाही. त्यानंतर पाठीमागचं इलेक्शन झालं, बापूची एक सीट होती, विलास बापूची, सदासाहेबांची सीट होती, दोघांनी कॉम्पिटिशन मध्ये सीट गेली, गावाला गुलाल नाही. 4 वर्ष इलेक्शन नाही, म्हणजे गेले 14 वर्ष आपल्या गावाला गुलाल नाही. पुन्हा म्हणले या गावाला मी कधी तिकीट देणार नाही भारत, एकच फक्त ऐकायचा एवढा शब्द. आणि तेवढ्या शब्दावर मी दोन पावलं पाठीमागे घेऊन आणि माझ्या नेत्यासाठी मी या दोन पावलं मागे घेऊन पाठिंबा दिलेला आहे. तरी आपल्या गावाच्या नावासाठी आपल्या गावचा एक पंचायत समिती सदस्य होतोय आणि आपल्या भागातला नेता अनिल.
महत्वाचं तुम्हाला एकच सांगायचं आहे मला, आपल्या भागाचं मान आणि शान जर जागवायचे असेल तर तुम्ही सुज्ञ मतदारांना माझं एक विनंती आहे, सगळ्यांनी अनिल भाऊ देसाई, विक्रम शिंगाडे आणि वरच्या गणातले उमेदवार विद्या तानाजी काटकर यांना सगळ्यांनी प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. आणि आपल्या कुकडवाड गणाची शान नुसत्या माण तालुक्यातच नाही पण सातारा जिल्ह्याला आपल्याला दाखवून द्यायचं आहे की कुकडवाड गट हा स्वाभिमानी जनता आहे इथं, आणि स्वाभिमानी आणि जगणारी जनता आहे इथं, कोणाच्या पैशाला बळी पडणारी जनता नाही. तर माझं एवढंच विनंती आहे. आणि दोन्ही उमेदवार असं सक्षम आहेत की तुम्हाला निम्या रातचा जरी फोन केला तरी सन्मानानं तुमचा फोन उचलून तुमचं काम केलं जाईल, ह्याची तुम्हाला मला सांगायची काही गरज नाही. तुम्हाला सगळ्या सुज्ञ मतदाराला सगळ्याला माहित आहे. अनिल भाऊला नुसता हात जरी केला तरी गाडी लगेच ब्रेक मारून ड्रायव्हर थांबवतो, आणि नाही जर थांबवले तर दुसऱ्या दिवशी ती ड्रायव्हर गाडी नसतो. त्यांची एकच ताकीद आहे, हात केला की गाडी थांबली पाहिजे. आणि विक्रम सराबद्दल काय सांगायची गरजच नाही तुम्हाला. 3 वर्षात आपल्या गावाचा जे विकास झालाय, त्याच्या अगोदर त्यांनी ट्रायल घेतली गावानं, आपल्या लोकसहभागातून आपण पाणलोटचं काम केलं, त्यातून सगळ्यांना गावात विश्वासात घेऊन आज जी आपण गावाचा कायेपालट जी केलाय, आज आपलं नाव महाराष्ट्रात त्या निमित्तानं गाजलं गेलं की बनगरवाडी गाव महाराष्ट्रात म्हणजे पाणी ह्याच्यात आपण म्हणजे इतका मोठा विजय मिळवून नंबर मिळवला आणि त्या नंबर मिळवून त्या येणाऱ्या पैशातून आपण आज एक चांगलं शैक्षणिक काम उभा केलं. आणि आज वाडी आपली जशी इतर क्षेत्रात प्रगती पथावर आहे त्याच पद्धतीनं आपली वाडीचं नाव जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि मान पंचायत समितीच्या सभापती पदापर्यंत कोरलं गेलं पाहिजे. तर सगळ्यांना माझी विनंती आहे, इतर किरकोळ इलेक्शन आपली ग्रामपंचायतीचं द्वेष इतर मत्सर बाजूला ठेवून आपल्या गावातला माणूस कसा मोठा होईल, आपल्या भागातला माणूस कसा मोठा होईल, एखाद्या दिवशी का होईना पण निदान आपल्याला काय नाही म्हणलं तर नमस्कार तरी करल. तर सगळ्यांना माझं आव्हान आहे, बाकीचं डोक्यातनं काढून टाका आणि आपल्या भागातील सर्व उमेदवारांना भरघोस मताने विजय करावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.